कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. येत्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र राहणार बंद. बदलापूर अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक. महिलांना आता कोयती वापरण्याची परवानगी द्या, बदलापूर प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक. कर्जतमध्ये गृहमंत्री फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी. सरकारमध्ये एकवाक्यता नाही, मंत्री रवींद्र चव्हाण, ramdas kadam यांच्या वादावर आमदार वैभव नाईक यांची प्रतिक्रिया. आणि ठाकरे गटाचा कणकवली तहसील कार्यालयासमोर हल्लाबोल. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई न मिळाल्याने शासन व आमदार nitesh rane यांच्या विरोधात घोषणाबाजी. पाहूया सविस्तर वृत्त. बदलापूर पोलीस ठाण्यात महिला पत्रकाराला आक्षेपार्ह बोलल्याबद्दल वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबद्दल जितेंद्र आव्हाडांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आव्हाडांनी बदलापूर प्रकरणी महिला सुरक्षेच्या समस्येबाबत येत्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देखील दिली आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडलेली असून पोलीस सत्ताधाऱ्यांच्या दडपणाखाली काम करत आहेत, असंही यावेळी आव्हाड म्हणालेत.
राग आला, त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्याच्यामुळे कधीही बदलापूरला न घडलेलं बदलापुरात घडलं आणि लोकांनी ठप्प करून टाकलं सगळं. हा जनप्रक्षोभ होता, त्याच्यात कुठलाही राजकीय हेतू नव्हता, कुठलाही राजकीय नेता सहभागी झाला नव्हता. हा अचानक जेव्हा भावनांचा स्फोट होतो की एवढ्या चिमुरड्यांवर अत्याचार होऊन 4 दिवस पोलीस हलले नाहीत, शाळेच्या मालकांनी शाळेला कळवलं नाही, ट्रस्टीजनी कळवलं नाही पोलिसांना, हा सगळा लप्पालप्पीचा प्रकार आहे आणि जनतेच्या लक्षात आला आणि जनता रस्त्यावर होती. मोहिनी जाधव नावाची आमची पत्रकार भगिनी म्युनिसिपालिटीच्या समोर वृत्त देण्यासाठी उभी होती आणि ती बातम्या देत होती. तेव्हा एक नेते वामन म्हात्रे त्यांना जाऊन बोलतात की तू अशा बातम्या देतेस जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय. म्हणजे इतका निर्लज्जपणा एखाद्या समाजसेवकामध्ये असणं हे अपेक्षित नाही. त्याच्यानंतर गेले अनेक तास ती पोलीस स्टेशनला बसली, पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. हे ठाण्याचे पोलीस करतात काय हेच आम्हाला कळत नाही.
काही ठिकाणी झाले नसलेले गुन्हे नोंदवतात आणि इथे झाले असलेले गुन्हे नोंदवायला त्यांना त्रास होतो. 14 14 15 15, आता किती 24 तास झाले, 24 तास होऊन गेले.
काल दीड हा झाले.
आत्ता गुन्हा नोंदवला आहे आणि आत्ता गुन्हा रजिस्टर नंबर 386/2024, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 74 79 सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कलम 3(1) W 232 A म्हणजे ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे.
27.
तसंच जे काही गुन्हे त्यांनी सांगितलेत, विनयभंग दाखल झालेला आहे. गुन्हा कुठला दाखल झाला हे महत्वाचं नाही, पण ही जी मानसिकता पसरते, सत्याची मगरुरीची जी मानसिकता पसरते ती अत्यंत लज्जास्पद आहे. सत्ता ही लोककल्याणकारी राज्याचा महामार्ग असतो, तो अत्याचारासाठी वापरू नका, तो लोकांना दाबण्यासाठी वापरू नका. काल जो अमानुषपणाने पोलिसांनी लाठीचार्ज केलाय, बाहेर एक पोरगी बसली आहे 14 वर 12वीतली, मी तिचा फोटो काढलेला आहे, गायकवाड नावाचीच पोरगी आहे, तिचं थोबाड सुजलंय सगळं, हे हात पाय मांडी, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिला इतकं जोरात थोबाडीत मारल्यात की तिचं सगळं तोंड सुजलंय. काय प्रकार आहे आणि कोणी मारलं? पुरुष पोलिसांनी त्या पोरीवरती हात उचललाय, ती बाहेर बसलेली आहे पोरगी. हे जे काय घडतंय हे महाराष्ट्राला शोभणारं नाही, महाराष्ट्राने हे कधी पाहिलेलं नाही. आणि पोलिसांनी अशी भूमिका घेणं हे एक तर वरचा दबाव, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, हे जे वारंवार पोलीस बोलतायत याचा एक शोधकार्य मोहीम तुम्ही पत्रकारांनी सुरू केली पाहिजे की वरनं फोन येतो तरी कुठनं, इंद्रदेवाकडनं येतो काय? वरतून फोन आलाय, वरतून फोन आलाय. मी जातो पोलीस स्टेशनला स्वतः, मलाच सांगतात वरतून फोन आलाय. म्हणजे गुन्हे घडू द्यात, अत्याचार होऊ द्यात, जोपर्यंत वरनं परमिशन येत नाही तोपर्यंत कमिशनर गुन्हे नोंदवणार नाही का? किंवा आल्यानंतर मग कुठेही गुन्हे नोंदवणार का? हे काय चालू आहे काय? तुम्ही असं वागून पोलिसांना त्रस्त तर करता आहातच, पण पोलिसी दहशतही कमी करता आहात. आणि पोलिसांची दहशत ज्या दिवशी समाजातनं संपते त्या दिवशी उद्रेक होतो. महाराष्ट्र उद्रेकाच्या जवळ येऊन पोचलाय. 5-5 घटना एका दिवसात, काल एका दिवसात 5 घटना घडल्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही लोकांनी सर्व पक्षांनी मिळून 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. इथल्या महिलाच सुरक्षित नाहीत, लहान बालक सुरक्षित नाहीत, 3 आणि 4 वर्षाच्या पोरी सुरक्षित नाहीत, मतिमंद पोरी सुरक्षित नाहीत.
कोणी हॉस्पिटलमध्ये जाऊन बलात्कार करतोय, कोणी का वृद्धाश्रमामध्ये बलात्कार झाला, मंदिरात बलात्कार झाला, मर्डर झाला. म्हणजे मंदिरात नाही, हॉस्पिटलमध्ये नाही, मग कुठे सुरक्षित आहेत महिला? घरात लॉक ठेव करून आपलं दाराला कडी लावून कुलपात बसायचं की काय आता महिलांनी?
बदलापूर येथे दोन चिमुरडींवर अत्याचाराची घटना घडली. या घटनेचा सर्वत्र आता निषेध व्यक्त केला जातोय. जिल्ह्यात उरण येथे यशस्वी शिंदे हिची हत्या, तर आता बदलापूर या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक होऊन रस्त्यावर उतरले होते. कर्जत येथील लोकमान्य टिळक चौकात बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करत निदर्शने काढण्यात आली. राज्यात लाडकी बहीण योजना केलीत, पण या राज्यात सुरक्षित बहीण योजनेची जास्त गरज आहे. या राज्यात लाडक्या बहिणींच्या लेकीबाळी सुरक्षित नाहीत, तेव्हा महिलांना आता कोयते वापरण्याची परवानगी द्या म्हणत शिवसेना ठाकरे गटाने राज्यातील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. तर यावेळी राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली आहे. बदलापूर केस प्रकरणात सरकारकडून विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र काँग्रेस ठाकरे गटानंतर आता वंचित बहुजन आघाडीने देखील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला विरोध केलाय. वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेतली आहे. तसेच सह आयुक्तांशी चर्चा करत या घटनेची माहिती दिली आहे.
आम्ही ते जॉईंट CP आहे तिथे ज्ञानेश्वर चव्हाण त्यांच्याशी आता या विषयावरती बोललो. एक तर ह्याच्यामध्ये जी दिरंगाई झालेली आहे, म्हणजे शाळेच्या मॅनेजमेंटकडून आणि पोलिसांकडून देखील, त्याच्यामुळे प्रचंड संताप जनतेमध्ये आला, तो त्याचा उद्रेक झालेला आहे. तर ह्याच्या बाबतीमध्ये पोलिसांनी जे त्यातले जबाबदार अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे. तर त्यांनी असं म्हटलं की त्यांनी त्या शितोळे म्हणून मॅडम आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे. आम्ही त्यांना असंही म्हटलेलं आहे की ही जी मॅनेजमेंट आहे त्यांनी CCTV कॅमेऱ्याचे फुटेज डिलीट मारलेला आहे, हे एक. आणि दुसरं, जेव्हा पालक गेलेले आहेत शाळेकडे तेव्हा त्याची दखल घ्यायला नकार दिलेला आहे. तर मॅनेजमेंटमध्ये हे मॅनेजमेंटची ही खूप असंवेदनशीलता आहे, बेजबाबदारपणा आहे, निष्काळजीपणा आहे. तर मॅनेजमेंटला देखील ह्या संपूर्ण केसमध्ये तुम्ही आरोपी म्हणून पार्टी बनवलं पाहिजे, ही देखील मागणी आम्ही आत्ता या ठिकाणी केलेली आहे. आणि हे फास्ट ट्रॅकमध्ये झालं पाहिजे. त्यांचं म्हणणं की फास्ट ट्रॅकच्या बाबतीतला निर्णय 2-3 दिवसामध्ये येईल. आणखीन एक महत्त्वाची मागणी आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर केली. एक तर त्यांचं जे काही FIR आहे ते त्या FIRमध्ये योग्य प्रकारे सगळं नोंदलं गेलेलं नाही असं देखील आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं की ते आहे, सर्वच गोष्टी FIRमध्ये दिसणार नाहीत, परंतु मेडिकल इन्व्हेस्टिगेशनमध्ये अनेक गोष्टी आलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये लक्ष ठेवावं लागेल ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये. मी त्यांना असं विचारलं की आपल्या ह्या ज्या पीडित मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का, तर ते म्हणाले की ते सुरक्षित आहेत, सुदैवाने सुरक्षित आहेत आणि त्यांना खूप मोठ्या इंजुरीज झालेल्या नाहीत, हे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी एक जे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग लागतं त्याची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, त्या मुलींची केस लढवणार कोण आहे सरकारतर्फे, तर त्यांनी या ठिकाणी उज्ज्वल निकमचं नाव घेतलं. त्यावरती आम्ही त्यांना असं म्हटलं की उज्ज्वल निकमवरती आमचा विश्वास नाही, खैरलांजीमध्ये त्यांनी न्याय देऊ शकलेले नाहीत आणि त्यामुळे जर उज्ज्वल निकम राहणार असतील तर आम्ही विरोध करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा प्रॉसिक्युटर मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कणकवलीमध्ये मंत्री रवींद्र चव्हाण आणि ramdas kadam यांच्या वादावर आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारमध्ये एकवाक्यता नाही, निवडणुकीत कोकणामध्ये पैसे वाटप झाले त्यामुळे त्यांचा विजय झाला, मात्र आता जनता सुज्ञ झाली असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देईल असेही यावेळी वैभव नाईक म्हणालेत.
खरं तर रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि कोकणातील मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे आमच्याकडनं त्यांच्याबद्दल अपेक्षा आहे. खरं तर हा महामार्ग लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे आणि हा मार्ग सुरू नसल्यामुळे चाकरमानी, पर्यटक, व्यावसायिक या सगळ्यांना याचा त्रास होत आहे आणि त्याचा तोटा सिंधुदुर्गवासियांना होत आहे. खरं तर गेल्या गणपतीमध्ये हा रस्ता सुरू करण्याचं आश्वासन माननीय मंत्री मोदींनी दिलं होतं. खरं दोन मंत्र्यांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये काय वाद आहे याच्याबद्दल आम्हाला किंवा कोकणातील जनतेना काही देणं घेणं नाही. लवकरात लवकर महामार्ग सुरू झाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने दोन नेते एकमेकांबद्दल बोलतायत त्याबद्दल या दोन नेत्यांमध्ये आणि पक्षामध्ये किंवा सरकारमध्ये एकवाक्यता नाही हे पुन्हा एकदा दिसून आलंय आणि एकवाक्यता नसल्यामुळे कोकणचा विकास ह्यांच्याकडनं होऊ शकत नाही. त्यामुळेच निवडणुकीमध्ये जो काय पैसे वाटप झालं मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये आणि त्याच्यामुळेच त्यांना विजय मिळालेला आहे. आणि आता मात्र जनता सुज्ञ झालेली आहे. जनता या गोष्टीचा निश्चित अभ्यास करेल आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या पाठीशी कोकणातील जनता राहील.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.